सडावाघापूरच्या घाटात खोल दरीत कार कोसळली, वीज कर्मचारी जखमी, अल्टो कारचा झाला चक्काचूर. पाटण सडावाघापूर रस्त्यावर घाटात मारुती अल्टो कार सुमारे तीनशे फूट खोल दरीत कोसळल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. या अपघातात वीज कर्मचारी शहाजी व्यंकट भिसे, वय पंचेचाळीस, राहणार नवा रस्ता, हे जखमी झाले आहेत. मात्र अल्टो कार खोल दरीत कोसळल्याने गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शहाजी भिसे हे कामानिमित्त सडावाघापूर रस्त्याने मारुती अल्टो कारमधून निघाले होते. यावेळी घाटात गाडीचा ताबा सुटल्याने कार थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळली. भिसे हे गाडीबाहेर फेकले गेल्याने ते जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ व पाटण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत भिसे यांना दरीतून बाहेर काढले व पुढील उपचारासाठी त्यांना कराडला हलवण्यात आले आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.